शिवाजी महाराजांचा पहिला शत्रू कोण होता?
शिवाजी महाराजांचा पहिला शत्रू सांगितला तुम्हाला तर आश्चर्य वाटेल की तो महाराष्ट्रीयन माणूस आहे. शिवाजी महाराजांना काय आणायचं होतं? सत्य, न्याय, नीती आणि स्त्रियांची अब्रू या चतुस्मृतीवरती उभारलेली एक राज्यव्यवस्था त्यांना आणायची. त्या गावच्या पाटलांनी गावातल्याच एका मुलीवरती बदअमल केली. मला जी आणायची आहे व्यवस्था, त्याच्या आड येणारा माणूस तो माझा शत्रू. बाबाजी भिकाजी गुजर पाटील शिवाजी राजांनी पुण्याला बोलवलाय. तो म्हणतो, कोण राजा? कोणी केला राजा त्याला? मी गावचा पाटील आहे. महाराजांनी माणसं पाठवली आणि त्याला उचलूनच आणला. त्या क्षणी महाराजांनी हुकूम दिला की याचे दोन हात आणि दोन पाय कोपरातून तोडून टाका. पुढला हुकूम फार महत्वाचा आहे, मरता उपयोगी नाही, पण याला लगेच घेऊन जा आणि औषधोपचार करा. ह्या सगळ्या जखमा बांधल्या आणि तो औषधोपचार करून काही महिन्यांनी बरा झाला. तेव्हा महाराजांनी आज्ञा केली की हा पाटलाला रोज सकाळी उठवून उचलून चावडीवरती आणून बसवायचा आणि संध्याकाळ झाली की घरी नेऊन ठेवायचं. स्त्रीवरती अब्रूवरती घाला घालणाऱ्या माणसाला काय शिक्षा होते हे रोज लोकांना दिसलं पाहिजे.